नमस्कार, मी राजनंदिनी कदम. माझ्या किचन चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. मी आज बनवणार आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इथे कांद्याची पात चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आणि मिरची आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण वांगे चिरून घेणार आहोत आणि लसण आणि मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेणार आहोत. एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि वांग्याचे सगळे काटे मी काढून घेणार आहे असे. आणि असे थोडेसे देठ पण काढून घेणार आहे. आणि वांगे किडेले आहेत का ते बघायचे आहेत. हे बघा, असे किडेले असू शकतात. वांगे काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये टाकत आहे मी कापून. वांगे चिरून झालेली आहे. याच्यात लसण आणि मिरची भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकते.
लसण आणि मिरच्या भाजलेल्या आहेत, ते थंड करून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये आता मी वांगे टाकते आणि थोडंसं तेल टाकून मंद आचेवर शिजवून घेते. तोपर्यंत मी इकडं मिरच्या बारीक करून घेते. याच्यात मीठ घालते. बघू, हे बघा मस्त असे शिजलेले आहेत. गॅस बंद करते. हे बघा बारीक करून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये मी आता थोडंसं तेल टाकते, जास्त नाही, थोडंसंच. आणि त्याच्यामध्ये वाटलेलं हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि लसणाचं पेस्ट टाकते. आणि त्याला थोडंसं फिरून घ्यायचं. त्याच्यातच आपण वांगे बारीक करून घेतलेले आहेत शिजवलेले, ते याच्यात टाकणार आहे. याच्यात टाकून घेतलं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडी कांद्याची पात टाकायची, तुम्हाला आवडेल तसं.
थोडीशी हळद पावडर टाकते, त्याला पण मिक्स करून घ्यायचं मस्त. आणि झाकण ठेवून थोडंसं वाफ द्यायचं. हे बघा, मस्त झालेली आहे आपलं भरीत. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. स्वस्त खा आणि मस्त रहा.